हां.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आता सकाळच्या वेळी आपण सोयाबीनच्या शेतामध्ये आहे. तर ही इथं खेरडा बुद्रुक येथील श्री वासुदेव राजनकर यांच्या शेतामध्ये आता सध्या उभं आहे आणि सोयाबीन पिकाची पाहणी सुरू आहे. तर यामध्ये जर प्रादुर्भाव पाहिला आपण तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आता आपल्या पिकावर लष्करी अळीचं आक्रमण होताना दिसत आहे. जेव्हा शेतात पाहणी केली आपण तेव्हा आपल्याला या पानाच्या मागच्या साईडला लष्करी अळीचा अंडपुंजाचा समूह आपल्याला दिसत आहे. जर वरच्या साईडनं लक्षण पाहायचं असेल आपल्याला पानाचं तर असं पानावर आपल्याला ठिपके पडलेले दिसतात. आता हे दोन्ही पानं आपण त्याचे तोडलेले आहेत. तर याच्या माध्यमातून हे बघा पानावर कसे काळसर रंगाचे असे ठिपके, असे वाटते आपल्याला काही बुरशीचा रोग आलाय. परंतु पानाच्या मागच्या साईडनं जर पाहिलं तुम्ही तर ही जी लष्करी अळी आहे ती या लष्करी अळीचा अंडीपुंज समूह आपल्याला एक दिसतो. तर एका याच्या जीवनक्रमाचा जर विचार केला तर एका अंडी समूहामध्ये जवळपास तीनशे ते चारशे अंडी ही लष्करी अळीची पतंग देतो. तर आता ही अंडी देण्याची सुरुवात आहे. तर आता याच्या मागे जर तुम्ही पाहिलं तर पहा असंख्य लहान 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 आळ्या तुम्हाला दिसत आहे आणि या आळ्या पुढं मोठ्या होऊन आपल्या पिकाचं खूप मोठं नुकसान करतात. आपल्या पिकाचे फुलं, शेंगा याच्यावर आपलं आक्रमण करून आपल्या पिकाचं अतोनात नुकसान करतात. ह्या लहान अवस्थेमधल्या आळ्या आहेत आणि आता ह्या अमावस्येच्या दिवशी जर आपण याची योग्य प्रमाणे जर फवारणी घेतली तर याचं योग्य व्यवस्थापन होऊ शकतं. याचा जीवनक्रम जास्तीत जास्त आपल्याला पस्तीस ते चाळीस दिवसाचा आहे. आता जर मोठी आळी बघायची असेल तर पहा आता सोयाबीनच्या पिकावर आपल्याला ही दिसत आहे. याला म्हणतो आपण स्पोडोप्टेरा किंवा लष्करी आळी. हे जो अंडी समूह आहे आणि तिन्ही आपल्याला इथं दिसत आहे. तर या चित्राच्या माध्यमातून आपण पाहावं आणि याची उपाययोजना करायची असेल तर सर्वसाधारणतः आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की नियमित सर्वेक्षण करणे गरजेचं आहे. आता येणारे एक दोन दिवस आता आपल्याला येणाऱ्या अमावस्येच्या आधी आपण जर पिकाची व्यवस्थित पाहणी केली तर आपल्याला बऱ्याच ठिकाणी जर असे अंडे समूह दिसले तर हे वेचून नष्ट करावे आणि शेताच्या बाहेर नेऊन टाकावेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं याचं व्यवस्थापन करताना आपल्याला जी काही विद्यापीठानं शिफारस केलेली कीटकनाशक आहे याचा वापर करावा. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक इंडॉक्झिकार्ब बारा मिली दहा लिटर पाण्यासाठी घेऊन त्याची फवारणी करावी किंवा मार्केटमध्ये इमॅबॅक्टिन बेन्झोएट जे मार्केटमध्ये प्रोक्लेम नावानं प्रचलित आहे याचं दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात घेऊन फवारणी करावी. आणि त्यानंतर असं वाटलं की आपल्याला प्रादुर्भाव जास्तच आहे तर क्लोरअँट्रिनिलिपोल आपल्याला जे मार्केटमध्ये मिळते त्याचं जवळपास तीन ते चार एम एल किंवा सहा एम एल प्रादुर्भाव जास्त असेल तर प्रति दहा लिटर पाण्यामध्ये किंवा पेट्रोल पंपाच्या मध्ये घेऊन याची फवारणी केली तर याचं योग्य पद्धतीने नियंत्रण होईल. तरी शेतकरी बंधूंना कृषी विज्ञान केंद्रातर्फे याद्वारे आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये.